नमस्कार. आज आपण एका खरंच खूप रंजक विषयावर बोलणार आहोत. आपल्याला एका यूट्यूब व्हिडिओतून काही माहिती मिळाली आहे नाशिकजवळच्या सप्तशृंगी देवीबद्दल. महाराष्ट्रात देवीची खूप प्रसिद्ध स्थळं आहेत आणि हे त्यातलं एक महत्त्वाचं ठिकाण आहे. मला तर हे सगळं वाचून खूपच इंटरेस्टिंग वाटलं. चला, जरा यात खोलवर जाऊन पाहूया.
हो, नक्कीच. या माहितीत देवी त्या गडावर कशी आली, तिच्या मूर्तीचं काय वैशिष्ट्य आहे आणि अर्थात लोकांची श्रद्धा याबद्दल बरीच म्हणजे रंजक माहिती आहे. हे सगळं एकत्र पाहिल्यावर त्या जागेचं महत्त्व कसं वाढतं ते बघण्यासारखं आहे.
अगदी. सुरुवात करूया देवीच्या उत्पत्तीच्या कथेपासून. या नोंदी काय सांगतात? म्हणजे कैलासवर महादेव आणि पार्वती असताना पार्वतीने महाकालीचं रूप घेतलं.
हो, बरोबर. आणि मग असं म्हटलंय की ब्रह्मदेवाने कमंडलू दिलं, इतर देवांनी वेगवेगळी शस्त्र दिली आणि त्यामुळे देवीला 18 हात मिळाले.
18 हात म्हणजे महिषासुराचा वध करण्यासाठी हे रूप घेतलं होतं असं ना?
अगदी. आणि इथेच हा 18 हातांचा मुद्दा खूप महत्वाचा ठरतो. ही म्हणजे प्रचंड शक्तीचं प्रतीक आहे, जी महिषासुरासारख्या राक्षसाला हरवण्यासाठी गरजेची होती. आणि मग याच लढाईनंतर देवी या 7 शिखरांच्या डोंगरावर म्हणजे सप्तशृंगी गडावर आली असं यात म्हटलंय.
अच्छा. आणि मूर्तीबद्दल काय माहिती आहे? म्हणजे
मूर्तीबद्दल पण खूप इंटरेस्टिंग माहिती आहे. ती स्वयंभू आहे असं मानतात. म्हणजे ती कुणी घडवलेली नाहीये, ती स्वतः प्रकट झालीय.
स्वयंभू. ओके.
हो, आणि 8 फूट उंच आहे, विचार करा. आणि अर्थात 18 हातांची तेजस्वी अशी मूर्ती असं वर्णन मिळतं.
8 फूट उंच आणि स्वयंभू आणि 18 हात, हे सगळं देवीचं सामर्थ्य आणि तिचं अलौकिकत्व दाखवतं. पण या जागेच्या निर्मितीबद्दल फक्त हीच एक कथा नाहीये, बरोबर? मला वाटतं हनुमानाशी संबंधित पण काहीतरी आहे.
अगदी बरोबर. दुसरी एक कथा आहे जी रामायणाशी जोडलेली आहे. म्हणजे जेव्हा हनुमान संजीवनीसाठी द्रोणागिरी पर्वत घेऊन जात होते.
हो हो, लक्ष्मणासाठी.
बरोबर. तेव्हा त्यातला काही भाग म्हणे इथे खाली पडला आणि त्यातून हा गड किंवा डोंगर तयार झाला, अशी दुसरी कथा पण या माहितीत आहे.
अरे वा, म्हणजे एकाच स्थानाबद्दल दोन वेगवेगळ्या मोठ्या कथा प्रचलित आहेत. यावरून त्या जागेचं महत्त्व आणि प्राचीनता लक्षात येते खरं तर.
हो ना, हेच तर वैशिष्ट्य आहे आपल्याकडे. एकाच जागेला किती वेगवेगळे संदर्भ जोडलेले असतात. अच्छा, या कथांव्यतिरिक्त मंदिराच्या रचनेबद्दल किंवा परिसराबद्दल काय उल्लेख आहे का?
हो, आहे ना. मंदिराला 3 दरवाजे आहेत म्हणे. शक्तिद्वार, सूर्यद्वार आणि चंद्रद्वार.
अच्छा, 3 दरवाजे.
हो, आणि इतकंच नाही तर जवळूनच गिरणा नदीचा उगम होतो असं पण म्हटलंय. आणि शिवतलाव नावाचं एक तीर्थक्षेत्र पण आहे जवळ.
म्हणजे नैसर्गिक संदर्भ पण आहेत. नदीचा उगम, तलाव हे जागेचं पावित्र्य अजून वाढवतात. आणि हो, नवरात्रीचा उल्लेख आहे का? तिथे मोठा उत्सव असतो असं वाचलं होतं.
हो, अगदी.
नवरात्रीत इथे खूप मोठा उत्सव असतो आणि लोकांची खूप गर्दी असते, असं या माहितीत म्हटलं आहे. लोकांचा विश्वास आहे की ही आदिमाया शक्ती त्यांची संकटं दूर करते.
बरोबर. म्हणजे बघा, पौराणिक कथा, देवीची भव्य मूर्ती, निसर्गरम्य परिसर आणि लोकांची अटूट श्रद्धा या सगळ्या गोष्टी मिळून त्या ठिकाणाला एक विशेष महत्त्व देतात.
अगदी. तर या चर्चेतून आपल्याला सप्तशृंगी देवीचं स्थान, तिची 18 हातांची स्वयंभू मूर्ती, तिच्या उत्पत्तीच्या दोन्ही कथा म्हणजे महिषासूर वध आणि हनुमानाची कथा, मंदिराची रचना आणि लोकांची श्रद्धा हे सगळे महत्त्वाचे मुद्दे या माहितीतून समोर आले.
बरोबर. आणि मला वाटतं यातला शेवटचा विचार खूप महत्वाचा आहे की कोणतीही इच्छा पूर्ण होण्यासाठी काय लागतं, तर फक्त श्रद्धा आणि प्रामाणिक भक्ती. हा विचार त्या जागेचं फक्त धार्मिक नाही तर भावनिक महत्त्व पण किती आहे हे दाखवतो.
खरंय.
आणि या सगळ्याच्या पलीकडे जाऊन एक विचार करायला हवा की या कथा, ही श्रद्धा, ही भौगोलिक वैशिष्ट्य हे सगळं मिळून एखाद्या जागेला पवित्र स्थळ म्हणून कसं घडवतं आणि ते महत्त्व मग पिढ्यानपिढ्या कसं टिकून राहतं, हा खरंच एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे, नाही का?